नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या उद्याच्या पेन्शन संदर्भातील संपाबाबत कर्मचारी संघटनाकडून आत्ताच्या घडीची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून राज्य शासकीय कर्मचारी मध्यवर्ती संघटना समन्वय समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलेला आहे. या मागण्यामध्ये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय काढण्याची मागणी करण्यात आलेली आहे. मागील वर्षी झालेला संप व त्यानंतर झालेली आंदोलने यातील अनुभव लक्षात घेता सीटू संघटना यावेळी सक्रियपणे तसेच प्रत्यक्षरित्या संपात सहभागी नसून संपाला पाठिंबा देण्यासाठी काळ्या फिती लावून शासनाचा निषेध नोंदवणार आहेत. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू करावी हीच सीटू संघटनेची प्रमुख मागणी असल्याने सुधारित पेन्शन योजना GPS UPS साठीच्या आंदोलनात प्रत्यक्ष सहभाग न घेता 1982-84ची जुनी पेन्शन योजना जशी तशी लागू करावी याकरिता शासनाचा निषेध म्हणून दिनांक 29 ऑगस्ट 2024 पासून सीटू संघटनेच्या वतीने सर्वजण काळ्या फिती लावून काम करावे असे जाहीर आवाहन करण्यात आले आहे.